आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune गुलटेकडी मार्केट यार्ड येथील कांदा बाजारभाव 21 फेब्रुवारी 2024 रोजीचे. मे बाळासाहेब सखाराम मेमाने यांच्या आडतीवरील पाहूयात गाळा क्रमांक 608. बाळासाहेब सखाराम मेमाने यांच्या आडतीवर आज पुणे APMCमध्ये काय होते कांद्याला बाजारभाव. एक्स्ट्रा सुपर फिक फुल गोळे कांदे एक दोन वकले 190 ते 200 रुपयांनी एक दोन वकले विकली गेली, तर गोळे कांदे 180 185 रुपये, मोक्कल कांदे 165 ते 175 रुपये, मीडियम कांदे 140 ते 160 रुपये, गोल्टा गोल्टी 40 ते 100 रुपयापर्यंत बाजारभाव व चिंगळींना 20 ते 30 रुपये असा बाजारभाव होता. बटाटा नवीन महाराष्ट्रामधील 110 ते 150 रुपये, इंदोरमधले 160 ते 180 रुपये, तर भुईमुग शेंगा 3 दाणी 600 ते 700 रुपये, 2 दाणी शेंगा 500 रुपयापर्यंत विक्री झाली. हे होते बाळासाहेब सखाराम मेमाने, गाळा क्रमांक 608, पुणे गुलटेकडी मार्केट यार्ड यांच्या आडतीवरील कांद्याचे बाजारभाव. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.